एका परिसरामध्ये एका ठिकाणी एक नवरा बायकोचं जोडपं राहत होतं. आता या जोडप्याचा सुखी संसार सुरू होता आणि हे दोघ जणही नोकरीला होते, उच्च शिक्षित होते. आता दोघंही नोकरीला होते म्हणून सगळं सगळं काही चालू होतं आणि यांच्या सुखी संसारामध्ये या दोघांना एक 10 वर्षाचा मुलगा सुद्धा होता. आता तो घरी राहायचा, आई वडील हे कामानिमित्त नोकरीनिमित्त घराबाहेर जायचे. मग त्याच पद्धतीनं एक दिवस घरामध्ये कोणी नव्हतं आणि तो 10 वर्षाचा मुलगा एकटाच घरामध्ये होता. पण मात्र दुपार झाल्यानंतर त्या घरामधून आरडण्या वरडण्याचा आवाज मोठ्या प्रमाणात आला आणि आरडण्या वरडण्याचा आवाज आल्यामुळं आजूबाजूचे लोक त्या ठिकाणी जमा झाले आणि जमा झाल्यानंतर आरडाओरड करू लागले आणि त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनमध्ये माहिती दिली आणि पोलीस स्टेशन माहिती दिल्यानंतर तात्काळ घटनास्थळी पोलीस आले आणि सगळं काय प्रकरण तपासून पाहू लागले. पोलीस जेव्हा घटनास्थळी आले, तपासून पाहिलं तेव्हा त्यांना समजलं की त्या घरामध्ये राहणारा जो 10 वर्षाचा मुलगा होता त्याची कोणीतरी हत्या केली आहे, त्याला ठार केलंय आणि तो त्या ठिकाणी पडलेला आहे. आता घरामध्ये चोर आले, त्यांनी सगळं घर लुटून नेलंय, याला ठार करून परिसरामधून पसार झालेत असंच सुरुवातीला सगळ्यांना वाटलं. पण मात्र एका मुलाला मारून काय फायदा आहे कोणाचा, त्याच्यापेक्षा दुर्दैव काय आहे, असे विविध प्रश्न त्या ठिकाणी पडत होते. कारण की एवढा छोटा मुलगा हा कोणाचा दुश्मन असू शकतो आणि जर चोरी असेल तर त्यांनी त्याला ठार का केलेला असावं, असे विविध प्रश्न त्या ठिकाणी पडलेले होते. पोलीस वेगवेगळे पथक घेऊन त्या ठिकाणी आलेले होते, घराचा पंचनामा करत होते. पण मात्र जेव्हा या गोष्टीमधून सत्य समजलं होतं तेव्हा सगळ्यांनाच एक मोठा धक्का लागलेला होता, कारण घटनाच तेवढी मोठी होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे पश्चिम बंगालमधील जो हुगळी जिल्हा आहे, हुगळी जिल्ह्यामधील उत्तरपाडा पोलीस स्टेशन आहे. उत्तरपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेली घटना आहे. तारीख आहे 18 फेब्रुवारी 2024 ची. 18 फेब्रुवारी 2024 ला या उत्तरपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमधल्या जो परिसरामध्ये एका घरामध्ये एक नवरा बायकोचं जोडपं होतं आणि त्या दोघांचा एक मुलगा होता 10 वर्षाचा. भर दुपारी घरामध्ये घुसून त्याची कोणीतरी हत्या केलेली होती आणि त्याची माहिती परिसरातल्या लोकांना मिळाल्यामुळं त्यामुळं बरीच गर्दी जमा झाली आणि तात्काळ पोलीस स्टेशनला माहिती देण्यात आली. जेव्हा याची माहिती त्या मुलाच्या आई वडिलांना मिळाली त्यांना सुद्धा मोठा धक्का बसला. ते सुद्धा आरडाओरड करू लागले, जोरजोरात रडू लागले. आता त्या मुलाची जी आई होती तिचं नाव होतं शांता शर्मा. शांता शर्मा तर जोरजोरात आरडू लागली, ओरडू लागली, कारण की घटनास्थळी पोलीस सुद्धा आलेले होते आणि पंचनामा सुद्धा करत होते. पोलीस त्या घराची चौकशी करत होते, तपासणी करत होते, एक एक गोष्ट तपासून पाहत होते. ही तपास करत असताना पोलिसांच्या लक्षात आलं की या ठिकाणी हा मुलगा घरामध्ये एकटा होता. आजूबाजूच्या लोकांना सुद्धा विचारलं की तुम्ही कोणाला जाताना बघितलं का, कोणाला येताना बघितलं का? आजूबाजूचे लोक म्हणे आम्ही कोणालाही जाताना बघितलं नाही, येताना बघितलं नाही. काही 4-5 म्हातारे म्हाताऱ्या बाहेरच बसलेल्या होत्या, त्यांनी सुद्धा कोणाला जाताना येताना म्हणजे अनोळखी व्यक्तीला जाताना येताना बघितलेलं नाही. आजूबाजूच्या परिसरामध्ये लावलेले कॅमेरे होते, त्याच्यामध्ये सुद्धा अनोळखी व्यक्ती दिसले नाही. म्हणजे त्या घराला कॅमेरे नव्हते, पण घरापासून काही अंतरावर दुसरे घर आहेत तिकडं कॅमेरे लावले होते, त्यामध्ये अनोळखी व्यक्ती कुठेही आढळला नाही. मग घराचा दरवाजा सुद्धा तुटलेला नाही, घराचा दरवाजामध्ये कुठेही काही इकडं फेक तिकडं फेक असं चोरी झाली, डकेती पडली असं काही प्रकरण नव्हतं. घरामध्ये रक्षणासाठी एक कुत्रं सुद्धा बांधलेलं होतं, म्हणजे ते कुत्रं सुद्धा त्या ठिकाणी बांधलेलं असायचं. बाहेरचे कोणी लोक आले त्यांना जोरजोरात भुकायचं. ते कुत्रं सुद्धा त्या ठिकाणी होतं, पण त्या कुत्र्याच्या भुकण्याचा आवाज सुद्धा आजूबाजूच्या लोकांना आलेला नव्हता. मग पोलिसांना संशय आला की यामध्ये बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीचा हात नाही. जर बाहेरचा व्यक्ती या घरामध्ये आला असता तर कमीत कमी ते कुत्रं तरी भुकलं असतं आणि त्या अनोळखी व्यक्तीनं दार तोडण्याचा तरी प्रयत्न केला असता. मग हे प्रकरण जास्त लांबचं नाही, जवळचंच आहे, म्हणून पोलिसांनी त्या ठिकाणी अजून काही DNA taste घेतले. त्या परिसरामध्ये त्या घरामध्ये जे उमटलेले ठसे होते, अंगठे होते, जे काही फिंगरप्रिंट्स होत्या, या सगळ्या तपासून पाहिल्या आणि त्या टेस्टिंगसाठी लॅबमध्ये पाठवण्यात आला. घरामध्ये जेवढे सदस्य आहेत त्या सदस्यांचे सुद्धा ठसे घेण्यात आले हाताचे. आता ते ठसे घेतल्यानंतर, फिंगरप्रिंट्स घेतल्यानंतर ते त्या ठिकाणी मिळालेले जे फिंगरप्रिंट्स आहेत या दोघांचे मॅच करण्यात आले. तेव्हा ते फिंगरप्रिंट्स त्या घरातल्या महिलेसोबत मॅच झाले आणि ती महिला त्या मुलाची आईच होती आणि तिचं नाव हे शांता शर्मा होतं.
पोलिसांनी जेव्हा तिला ताब्यात घेतलं, पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीने विचारलं की तुझ्याच मुलाला तू का मारलंस आणि त्याला मारण्यामाग नेमका काय हेतू होता. सुरुवातीला तिनं उडवाउडवीची उत्तरं दिली, पण पोलीस म्हणे जास्त नाटकं करू नको, शहाणपणा आम्हाला दाखवू नको, तुझ्या हाताचे ठसे तिथं मॅच झालेत, तुझे कॉल रेकॉर्ड्स आम्ही काढलेत, तुझा CDR सुद्धा काढलाय, तुला अटक होईल, तुझ्यावर कारवाई होईल, तेवढे सबळ पुरावे आमच्याकडं आहेत आणि तू जर सांगितलं नाही तर मग आम्हाला आमच्या पद्धतीनं विचारावं लागेल. आता मात्र त्या महिलेला खरं बोलण्याशिवाय पर्याय राहिलेला नव्हता आणि जेव्हा तिनं खरं सांगितलं तेव्हा पोलिसांना सुद्धा एक मोठा धक्का बसला. तिनं सांगितलं की तिची एक मैत्रीण आहे आणि तिच्या मैत्रीचं नाव आहे इशरत. इशरत नावाची तिची एक मैत्रीण आहे आणि ती मैत्रीण तिच्या जीवापाडची ती मैत्रीण आहे, कारण की तिच्या लग्नाच्या अगोदरपासून इशरत परवीन आणि ही शांता शर्मा या दोघी जणी मैत्रिणी होत्या. या दोघींचंही लग्न वेगवेगळ्या ठिकाणी झालेलं होतं, पण मात्र या परिसरामध्ये एकमेकींच्या घरी जाऊन भेटायच्या, बोलायच्या, पण यांच्या दोघीमध्ये एक नातं होतं, ते म्हणजे या समलैंगिक होत्या. यांना महिलांना, या दोन्ही महिलांना एकमेकींमध्येच जास्त इंटरेस्ट होता, एकमेकींमध्ये जास्त रस होता. आता या गोष्टीची माहिती या शांती शर्माच्या नवऱ्याला माहित नव्हती आणि जेव्हा तो घरी नसायचा तेव्हा ती शांता शर्मा त्या इशरत प्रवीण सोबत नको त्या अवस्थेमध्ये घरामध्येच नको ते कृत्य करत होती. तेव्हा त्या 10 वर्षाच्या मुलानं त्याच्या आईला आणि आईच्या मैत्रिणीला नको त्या अवस्थेमध्ये बघितलेलं होतं. आता या अगोदर सुद्धा त्यानं एक दोन वेळा बघितलेलं होतं आणि तिच्या नवऱ्याला म्हणजे त्याच्या वडिलांना तो सगळं गोष्ट सांगणार असं सुद्धा त्यानं सांगितलं होतं. पण मात्र यावेळी त्यानं सगळं काही खुल्लम खुल्ला बघितलं आणि त्यानं त्याच्या आईला सांगितलं की ही सगळी गोष्ट मी आता पप्पाला सांगणार आहे आणि तुझं काही खरं नाही, तू असं करतेस तसं करतेस, मी सगळं सांगणार आहे. हे ऐकून त्याच्या आईला, त्या शांती शर्माला मोठ्या प्रमाणात राग आला आणि तिच्या मैत्रीण जी आहे तिला सुद्धा राग आला आणि त्या रागाच्या त्याच्यामध्ये त्या दोघीनं त्या लहान मुलाला सुद्धा पाहिलं नाही, त्याच्या डोक्यामध्ये वार केला, त्याला त्या ठिकाणी ठार केलं आणि ठार केल्यानंतर त्या त्या ठिकाणाहून पसार झाल्या आणि त्या ठिकाणाहून पसार झाल्या आणि थोड्या वेळानं येऊन त्याच त्या ठिकाणी आरडाओरड करू लागल्या आणि कोणी येऊन मारलंय असा बनाव रचू लागल्या. पण मात्र पोलिसांनी काही तासामध्येच या संपूर्ण प्रकरणाला वाचा फोडली होती आणि एका महिलेनं तिच्या हौसेपोटी तिच्याच मुलाला कशा पद्धतीनं मारलंय या गोष्टीमुळं सगळीकडं हळहळ मोठ्या प्रमाणात पसरलेली होती.
समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हे घडत आहेत, लोक कधी काय करतील याचा सुद्धा मेळ राहिलेला नाही. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर आणि या घटनेवर तुम्हाला काय वाटतं? अशा ज्या महिला आहेत त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.